नमस्कार, मी सुवर्णा. प्राईम टाइमच्या सुरुवातीलाच एक मोठी आणि महत्त्वाची बातमी बघणार आहोत. राज्यात आणखी एका IPS अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल झाला आहे. IPS अधिकारी देवेन भारतींवर गुन्हा दाखल झालेला आहे. देवेन भारती ADG दर्जाचे अधिकारी आहेत. मुंबईतील मालवणी पोलिसात हा गुन्हा दाखल झालाय. एका पासपोर्ट प्रकरणात कारवाई करू नये याकरता प्रचंड दबाव आणून कारवाई करू दिली नाही म्हणून देवेन भारतींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मालवणी पोलिसात विविध कलमान्वये गुन्हा दाखल झालेला आहे. बांगलादेशी महिलेच्या पासपोर्ट प्रकरणी चौकशी करू न दिल्यानं हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमवीर सिंग यांच्यानंतर देवेन भारतींविरोधातही गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आमचे प्रतिनिधी अजित मांढरे यांच्याशी सविस्तर बोलूया. अजित, देवेन भारतींविरोधातही गुन्हा दाखल झालेला आहे. मुळात परमवीर सिंग काय किंवा त्यानंतर देवेन भारती काय, आपलं काम करू न देणे किंवा स्वतःच्या पदाचा दबाव आणत समोरच्यावर दबाव आणणे किंवा त्याला काम न करू देणे अशा प्रकारच्या गोष्टी आता अजून समोर यायला लागलेल्या आहेत पोलीस विभागामधल्या. काय सांगाल त्याविषयी?
सुवर्णा, थोडं स्पष्ट बोलतो. आपल्याला माहिती आहे की सध्या राज्याविरुद्ध केंद्र सरकार असा एक संघर्ष सुरू आहे. त्याच्यामध्ये परमवीर सिंग यांनी उडी घेतलेली आहे. यानंतर अनिल देशमुख यांना जेलमध्ये जावं लागलं, ते अजूनही जेलमध्ये आहेत. परमवीर सिंग यांना कोर्टाच्या पायऱ्या चढाव्या लागल्या, त्यांना स्वतःच्या घरापासून किंवा स्वतःच्या एरियापासून लांब राहावं लागलं, अटकपूर्व जामीन अर्ज मिळवावा लागला. आता हीच पद्धत जी आहे ती देवेन भारती यांच्या बाबतीमध्ये वापरली जाते असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण आपल्याला माहिती आहे की राज्यामध्ये सुरुवातीपासूनच जेव्हापासून परमवीर सिंग आणि देवेन भारती हे दोन अधिकारी जेव्हापासून सेवेत आहेत तेव्हा ह्यांचं वजन किंवा ह्यांची एक वलय जे होतं हे संपूर्ण पोलीस दलावरती होतं आणि ह्यांचं वजन खूप होतं. फक्त पोलीस दलाचं नाही तर अनेक राजकीय मोठमोठे नेते असतील, मोठमोठे व्यावसायिक असतील, अशा विविध लोकांबाबतीमध्ये देवेन भारती आणि परमवीर सिंग यांचं वजन जे आहे ते खूप मोठं होतं. परमवीर सिंग यांचं काय झालं, ते सध्या काय पेजमधून जात आहेत हे आपण पाहिलेलंच आहेत. पण आता राज्यातल्या आणखीन एका मोठ्या अधिकाऱ्यावरती, पोलीस महासंचालक दर्जाच्या अधिकाऱ्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. मालवणी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. देवेन भारती यांच्यावरती हा गुन्हा दाखल झालेला आहे. यामध्ये रेश्मा खान नावाची एक महिला जी आहे तिच्या विरोधामध्ये कोणत्या प्रकारची कारवाई करू नये या संदर्भातला दबाव जो आहे तो आणला गेला होता आणि त्या पार्श्वभूमीवरती हा गुन्हा जो आहे तो दाखल करण्यात आलेला असं दीपक कुरुळकर नावाचे अधिकारी जे आहेत, निवृत्त अधिकारी आहेत, त्यांचं म्हणणं आहे. ते जेव्हा सेवेमध्ये होते, विशेष शाखेमध्ये होते, त्यावेळी रेश्मा खान नावाच्या एका व्यक्तीचा पासपोर्ट व्हेरिफिकेशन करता त्यांच्याकडे कागदपत्र आली होती.
नक्की.
ते व्हेरिफिकेशन करत असताना त्यांना लक्षात आलं की या व्यक्तीचा ऍड्रेस जो आहे तो वेस्ट बंगालचा आहे. मग त्यांनी तिथे संपर्क केला असता अशा नावाची व्यक्ती जी आहे ती कोणच नाहीये असं कोणतंही सर्टिफिकेट जे आहे, मग तो जन्म दाखला असेल किंवा इतर 3 प्रकारचे डॉक्युमेंट्स होते, हे कुठले डॉक्युमेंट्स जे ते आम्ही इश्यू केलेले नाहीयेत असा रिप्लाय त्यांना वेस्ट बंगालमधून आला.
नक्की
आणि मग त्यांनी पुढे जाऊन ज्यावेळी तपास करायला सुरुवात केली त्यावेळी या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली. यावेळी त्यांनी FIR मध्ये जे म्हटलंय त्यानुसार दीपक फटांगरे यांनी FIR घेण्यास नकार दिला आणि ज्यावेळी ही FIR का घेतली जात नाही असं ज्यावेळी कुरुळकर यांनी जेव्हा विचारलं तेव्हा त्यांना सांगण्यात आलं की देवेन भारती हे जेव्हा कायदा सुव्यवस्थेचे पोलीस आयुक्त होते यांनी सांगितलं हा गुन्हा दाखल.
नक्की तेव्हा त्यांनी कारवाई करू नका म्हणून सांगितलं होतं. अजित, आपण असेच सोबत राहा, आपल्याबरोबर कायदे तज्ज्ञ असीम सरोदे सर जोडले गेलेले आहेत. असीम सर, तुम्ही काय सांगाल? IPS देवेन भारती यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, म्हणजे स्वतःच्या पदाचा दबाव आणून कारवाई करू नका असं सांगितल्या प्रकरणी हा गुन्हा दाखल झालाय, काय सांगाल?
मुळात बनावट कागदपत्र तयार करणे किंवा त्यासाठी मदत करणे आणि बनावट पासपोर्ट तयार करणे हे गंभीर गुन्हे समजले जातात, कारण की जे नागरिक नाही भारताचे त्यांना नागरिक म्हणून राहण्याची एक बेकायदेशीर संमती अशा सगळ्या प्रकारांमधून देण्यात येते. त्यामुळे हा गंभीर गुन्हा आहे. जरी यासाठी 2 वर्ष पर्यंतची शिक्षा असली तरी नॉन बेलेबल स्वरूपाचे ऑफेन्सेस आहेत. पण देवेन भारतींना अटक होण्यामध्ये एक अडचण आहे असं मला वाटते की दीपक फटांगरे यांनी जबाब दिलेला आहे की देवेन भारतींनी त्यांना असं सांगितलं की याच्यामध्ये कारवाई करू नका किंवा अटक करू नका. त्यामुळे तो त्यांचा तोंडी फक्त जबाब आहे, त्यासाठी कोणताही पुरावा नाही अशा प्रकारचा बचाव देवेन भारतीतर्फे घेतला जाऊ शकतो असं मला वाटते. आणि त्यामुळे अटक करण्याची गरज नसेल तर अटक न करता त्यांचे स्टेटमेंट घेऊन त्या संदर्भातली चौकशी पूर्ण केली जाऊ शकते आणि त्यामुळे अटकच होईल अशी काही शक्यता नाही. अटक न करता सुद्धा पुढील कार्यवाही करता येऊ शकते.
कायदेशीर गोष्टी यातल्या आहेत त्या तर तुम्ही असीम सर स्पष्ट केल्यातच, पण दोन गोष्टी इथे बघायला मिळत आहेत. कायदेतज्ञ म्हणून या दोन गोष्टींकडे तुम्ही कसं बघताय? एकतर केंद्र विरुद्ध राज्य आणि यात भरडले जाणारे हे अधिकारी, आणि दुसरं म्हणजे पोलीस विभागामध्ये असा जो प्रकार आतापर्यंत चोरी छुपे आपण ऐकत होतो तो आता प्रत्यक्ष समोर यायला लागलाय.
कोणावर तरी गुन्हा नोंदवायचा किंवा कोणावर तरी गुन्हा नोंदवायचा नाही या संदर्भात अटक करण्याचं जे राजकारण आहे ते अनेक गुन्ह्यांमध्ये होत असते. अगदी डावरीच्या आणि 498च्या हुंडाच्या केसेसमध्ये ते जास्त प्रमाणात आपण पाहिलेलं आहे.
एक्झॅक्टली.
पुण्यामध्ये सुद्धा याच्यापूर्वी बनावट पासपोर्टचं एक खूप मोठं प्रकरण झालं होतं, ज्याच्यामध्ये अफगाणी, येमेन आणि बाकी सौदीमधले काही देशांमधल्या लोकांसाठी बनावट पासपोर्ट तयार करण्याचं रॅकेट पोलिसांच्या मदतीने सुरू होतं असं लक्षात आलं होतं. तशाच स्वरूपाचा हा एक संघर्ष दिसतो. केंद्र आणि राज्य संघर्ष तुम्ही म्हणताय ते अगदी बरोबर आहे आणि ते वातावरण असणं लोकशाहीसाठी घातक आहे.
अगदी.
दुसरी गोष्ट की चांगल्या अधिकाऱ्यांचं मॉरल डाऊन करण्यासाठी या घटना पुरेशा आहेत. अनेक चांगले पोलीस अधिकारी आहेत, त्यांना सुद्धा आता शंकेच्या नजरेने पाहणाऱ्या नागरिकांची संख्या वाढू शकते आणि त्यामुळे मला असं वाटते की प्रत्येक विभागामध्ये काही बदमाश आणि गुंड प्रवृत्तीचे, वाईट प्रवृत्तीचे लोक असतात, त्यांना ओळखून त्याच डिपार्टमेंटच्या अनेक लोकांनी व्हिसल ब्लोअर होऊन त्यांना बाहेर काढलं पाहिजे, तर डिपार्टमेंटची स्वच्छता होईल आणि पोलिसांवरचा विश्वास नागरिकांचा कायम राहील.
हो असीमजी, आभार, आपण सविस्तर बोललात त्याबद्दल. फार महत्त्वाचं आपण बोलला आहात. एखाद्या विभागामध्ये जर कोणी नकारात्मक प्रवृत्तीचं असेल तर मात्र सगळ्याच्या सगळ्या विभागालाच नावं ठेवली जातात. आमचे प्रतिनिधी अजित आपल्या सोबत आहेत. अजित, जेव्हा परमवीर सिंग यांच्याविषयी किंवा सचिन वाझे याच्याविषयी आपण बोलत होतो तेव्हा सुद्धा हा मुद्दा निघाला की पोलीस विभाग आणि प्रामुख्याने Mumbai Police विभागाचं यामुळे खूप नुकसान होत आहे, नाचक्की होते आहे.
सुवर्णा, हा एक भाग झाला, हा ह्यांचं जे कायदे पंडित त्यांचं मत झालं. पण दुसरीकडे सामान्य नागरिकांच्या दृष्टीने विचार केला तर आपल्याला ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ज्या पद्धतीनं ही जी एक एक गोष्टी समोर येते, आता याच्यामध्ये जर कुरुळकरांची तक्रार जी आहे ती आपण जर पाहिली तर त्यांनी असं म्हटलं की ही रेश्मा खान नावाची व्यक्ती नव्हतीच, पण तिला तयार केलं गेलं, तिचे खोटे डॉक्युमेंट्स तयार केले गेले आणि तिला दाखवलं गेलं की अशा पद्धतीची व्यक्ती होती. हाजी हैदर शेख नावाची एक व्यक्ती जी आहे का खान नावाची व्यक्ती आहे, त्याची पत्नी आहे. ह्या हाजी हैदर खानचा खूप मोठा राजकीय बॅकग्राऊंड आहे असं सांगितलं गेलं की जर कारवाई केली तर ह्याला त्याचे राजकीय परिणाम आणि व्यक्तिगत परिणाम देखील भोगावे लागतील अशी धमकी देखील दिली गेली, असं देखील कुरुळकर यांनी त्यांच्या FIR मध्ये म्हटलेलं आहे. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, हे पोलीस दलाकरता घातक आहे, IPS lobby करता घातक आहे, हे सगळं मान्य आहे, पण अशा पद्धतीचे गैरव्यवहार देखील होत असतात, अशा पद्धतीच्या देखील गोष्टी होत असतात, हे देखील उजागर होणं गरजेचं आहे.
हो, आणि कायदेशीर पातळीवर जे आता असीम सरोदे म्हणत होते की तोंडी जर असं सांगितलं गेलं असेल तर ते देवेन भारती सांगू शकतात की असा कुठलाही पुरावा नाही, तर त्याच्याविषयी तू काही स्पष्ट करू शकशील?
आणि त्याच्याविषयी FIR मध्येच कुरुळकर यांनी स्पष्ट केलेलं आहे की ज्या ज्या वेळेस त्यांना ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या गेल्या, तोंडी सांगितल्या गेल्या, त्यावेळी त्यांनी त्यांची नोंद केलेली आहे, स्टेशन डायरी केलेली आहे आणि वरिष्ठांना याबाबत माहिती दिलेली आहे. आणि या माहितीच्या आधारेच पुढे जाऊन ह्या सगळ्या प्रकरणामध्ये कुठली चौकशी करू नये किंवा कुठली चौकशी होऊ नये याच्याकरता देखील माझ्यावर दबाव आणला गेला आणि अशा पद्धतीची मी कुठली तक्रार करू नये हाही दबाव आणला गेला. लक्षात घ्या, जर इतक्या मोठ्या व्यक्तीच्या विरोधामध्ये जर एखादी पोलीस अधिकारीच गुन्हा दाखल करते तर त्याच्याकडे नक्कीच काहीतरी पुरावे असणार, नक्कीच काहीतरी अशा गोष्टी असणार की ज्या गोष्टी तो न्यायालयासमोर मांडू शकतो. कारण कायद्याचे रक्षक आहेत, ज्यांना कायद्यातल्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत.
बरोबर.
आपण जेव्हा आपल्या हातामध्ये अधिकार असतो कायद्याचा त्यावेळी आपण काय करू शकतो, पण ज्यावेळी प्रकरण न्यायालयामध्ये जातं, न्यायालय तुम्ही कोण आहात याकडे बघत नाही, तुमच्याकडे काय पुरावे आहेत कोणत्या आधारावर तुम्ही आरोप केलेले आहेत, कोणत्या आधारावर गुन्हा दाखल केलेला आहे, कोणत्या आधारावर तुम्ही हे सगळं बोलत आहात, या सगळ्या गोष्टींची शहानिशा करतं आणि त्यावेळी न्यायालयामध्ये उत्तर देणं भाग पडतं.
याकडे बघतं. नक्की
या सगळ्याचा सारासार विचार करून तक्रार झालेली असावीच असं वाटतं.
नक्की अजित, आभार, आपण सविस्तर याविषयी माहिती दिली त्याबद्दल. दिवसभरातली ही लक्षवेधी बातमी आहे. देवेन भारती यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. पुढे काय होतं येत्या 1-2 दिवसांमध्ये हे बघणं महत्त्वाचं आहे. पुढच्या बातमीकडे वळूया. आरोग्य विभागाच्या परीक्षेचा भांडाफोड झालेला आहे. ग्रुप ड नंतर आता ग्रुप क परीक्षा, या ग्रुप क परीक्षेचा पेपर फुटल्याची सुद्धा तक्रार होती. अनेक तक्रारदार पुढे आलेले आहेत. आरोग्य परीक्षा ग्रुप ड च्या पेपर फुटीचा सायबर पोलिसांनी भांडाफोड केला आणि पाठोपाठ ग्रुप क च्या परीक्षेचाही पेपर फुटल्याची तक्रार दाखल झाली आहे. त्यामुळे आरोग्य विभागाचं पुरते वाभाडेच निघालेत. आरोग्य भरती पेपर फुटी प्रकरणाची लिंक थेट आरोग्य संचालनालयातच पोहोचते. अनेक तक्रारदार पुढे येऊ लागतात. ग्रुप ड प्रमाणेच ग्रुप क चाही पेपर फुटल्याची तक्रार परीक्षार्थींनी दाखल केली. त्यावेळच्या ठाणे परीक्षा केंद्रावरील पेपर फुटीच्या गोंधळाचे व्हिडिओ आणि व्हॉट्सअप चॅट सुद्धा परीक्षार्थींनी पुणे सायबर पोलिसांकडे पुरावा म्हणून सादर केलेला आहे. ग्रुप ड च्या पेपर फुटीचा तपास करताना आतापर्यंत फक्त मराठवाड्यातल्या लिंकचा पर्दाफाश झालाय. त्यामुळे ग्रुप क च्या तपासात आणखी किती मोठे मासे गळाला लागतात याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. तक्रारदार परीक्षार्थींसोबत आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी साधलेला संवाद बघणार आहोत.
मला सांगा, तुमची नेमकी तक्रार काय आहे?
24 ऑक्टोबरला आरोग्य विभागामधला गट कचा पेपर झाला होता. गट डचे तर आपल्याला सगळ्यांना पुरावे भेटलेले आहेत, ते पोलीस चौकशीमध्ये सर्वांना अटक केलं, अटकेत आहेत.
आरोपी अटकेत आहेत सगळे.
पण ग्रुप कचं कोण बोलत नाही. ग्रुप कची पण आम्ही तक्रार केलेली होती. 24 तारखेला जी पेपर फुटला होता, आम्ही 25 तारखेला डेक्कन पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली होती. पण तिथं पोलीस स्टेशनमध्ये आमची कंप्लेंट न घेता त्यांना कंप्लेंट देऊन एक महिना झालं तरी पण त्यांनी आमचा तपास पुढे केलाच नाही. त्याच्याबद्दल आम्ही इथं सायबरमध्ये आज आलो होतो. सायबरच्या सरांना, हॉकी सरांना आम्ही हे केलं, कंप्लेंट दिली. त्यांनी म्हणले की तुमची जी कंप्लेंट आहे ती इकडे ट्रान्सफर केलेली आहे, पण तुम्ही नवीनच कंप्लेंट द्या. तर आम्ही इथे येऊन आज नवीन कंप्लेंट दिलेली आहे. जी व्हॉट्सअप ग्रुपवर 3च्या अगोदरच पेपर फुटलेला होता, ते स्क्रीनशॉट आणि जबाब नोंदवलेला आहे. तर ग्रुप ड ची जसं परीक्षा कॅन्सल होणार तसं ग्रुप क ची पण कॅन्सल केली पाहिजे, हीच आमची विनंती आहे.
त्याची पण परीक्षा. हो. तुमच्याकडे त्यावेळेस काय गोंधळ झाला होता स्टेशन?
मी ज्यावेळेस सेंटरला गेलो, पण सेंटर 2 वाजता आम्ही हॉलमध्ये गेलो. हॉलमध्ये गेल्यानंतर 2 वाजून 15 मिनिटाला पेपर हा बाहेर दिसला आम्हाला एका स्टुडंटच्या हातामध्ये. आणि तो स्टुडंट ओरडला की पेपर ऑलरेडी फुटलाय, पेपर कोणीही देऊ नका, बाहेर या सर्वांनी. सर्वजण बाहेर आले. बाहेर आल्यानंतर पेपर बघतात. पेपर मग त्यांना विचारलं तर ते काय बोलत होते की आम्ही आता ऑफिसमध्ये पेपर आता फोडला आणि त्या मुलाने तिथून घेऊन इकडे आला, पण पेपर 3 वाजता पेपर आहे तर तुम्ही 2:15ला पेपर का फोडता? हे चुकीचं आहे ना. पेपर 2:15ला फोडायचंच नाही. जे स्टुडंट एक्झाम देतात त्यांच्या समोरच पेपर फोडला पाहिजे.
हे आतापर्यंत सगळे म्हणजे सगळ्या एक्झामला स्टुडंटच्या समोरच पेपर पडतो,
म्हणजे त्याच वेळेस तुमच्या लक्षात आलं होतं, पण त्या काळात कोणी दखलच घेतली नाही म्हणे.
कोणीच घेतली नाहीये. आणि नंतर मग एक्झाम कोणालाच देऊ दिली नाहीये तिथं, सगळे स्टुडंट म्हणले बाहेर या. मग ज्यानंतर त्यांनी परत पोलीस फोर्स बोलवली.
परत एक्झाम घेतली नंतर एक.
एका हॉलच्या बाहेर तीन चार जण होते. मग
आता हे सगळे पुरावे तुम्ही व्हिडिओ वगैरे त्यावेळेस दिले पोलिसांना?
हो सर्व व्हिडिओ अजून दिलेले नाही, व्हिडिओ आता आलेले आहेत माझे.
पण पोलीस देतील म्हणजे सगळे पेपर फुटल्याचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत तुमच्याकडे ते सगळे, ते सगळे दे.
हो हो तिथं आहेत त्यांचं, माझ्याकडे व्हिडिओ पण आहेत, व्हिडिओ मध्ये पण सर वगैरे सगळे दिसतात तिथं, पोलीस सर्वजण आहेत तिथं.
ओके, काय सांगशील आता हे पेपर फुटले, क डच समोर सगळे रॅकेट समोर आले, थेट आरोग्य सहसंचालकच त्यात समोर आलं, क मध्ये काय वाटतं तुम्हाला?
क मध्ये एवढंच वाटतं की भरती पूर्णपणे कॅन्सल झाली पाहिजे. याच्यामध्ये काहीच नाही, याच्यामध्ये पूर्णपणे पेपर फुटलेला आहे आणि पूर्णच्या पूर्ण पुरावे आमच्याकडे आहेत. सध्या आमच्याकडे व्हिडिओ आहेत, फोटो आहेत, पूर्णच्या पूर्ण आहेत आणि आमच्याकडे आणखी संशयित पण आहेत की त्यांनी पेपर फोडला असे नाही का. आम्हाला फोन आले की 15 लाख द्या, असं करा तसं करा.
हो, मग एजंटचे फोन आले होते त्या काळात, यांची नावं आता तुम्ही पोलिसांना दिलीत की देणार आहेत?
हो, फोन आले आम्हाला त्यांना, म्हणजे नाही देणार आहेत आम्ही नाव त्यांची.
ते दखल आता आम्ही हाके साहेबाकडे आम्ही सगळं पुराव्यानिशी आम्ही दिले, सादर केले.
म्हणजे सादर केले. काय सांगशील, हे वारंवार घोटाळे होते ते परीक्षांचे, हे सगळ्या एजन्सीज असतात, आरोग्य अधिकारी त्यात सगळे अडकले, त्यांनीच पेपर फोडला इनफॅक्ट, याला पर्याय काय?
याला पर्याय म्हणजे कसं आहे सर, आरोग्य पूर्ण भरती जे क आणि ड पुरतीच मर्यादित नाहीये, हे पूर्ण आरोग्य भरतीचा स्कॅम आहे. हा डायरेक्टर पकडलाय म्हणजे कुठला आहे, पूर्ण ह्याने पूर्ण पेपर फोडलेत ना, फक्त क आणि ड पुरता फोडलाय म्हणून असं सिद्ध नाही होणार. मग ही सर्व भरती प्रक्रिया रद्द करावी, जे आरोग्य भरती केलेली आहे आतापर्यंत सर्व हे रद्द करून ही MPSC कडेच मागणी, MPSC कडेच एक्झाम देणे डायव्हर्ट करावी यांनी, एवढीच मागणी आहे माझी. आणि CBI मार्फत यांची चौकशी केली पाहिजे.
कोणा Video journalist Ganesh Kadam sir, Chandrakant Phunde, news 18 Lokmat, Pune.
Pune cyber पोलिसांनी गेले महिनाभर अविरत असा तपास केला आणि या पेपरफुटीची लिंक शोधून काढली. त्यात आरोग्य विभागातले अनेक मोठे मासे गळाला लागलेत. परीक्षा नियंत्रण समिती सदस्य असलेला सहसंचालक महेश बोटले यानेच स्वतःच्या संगणकातून हा पेपर फोडल्याचं तपासात उघड झालंय.
13 आरोपी अद्याप अटक केलेले आहेत, तपास चालू आहे. तसं कच आत्ता ती मुलं काही MPSC विद्यार्थी संघटनेची मुलं आले, त्यांचं म्हणणं आहे की कचा पण पेपर फुटलेला आहे तर त्याचा तपास करावा. त्याप्रमाणे त्यांचा जबाब नोंदवायला सांगितलेला आहे. ते काय जबाब देतात त्याप्रमाणे बघू पुढे. काही विद्यार्थी आहेत, अजून विद्यार्थ्यांपर्यंत आपण गेलेलो नाही, फक्त आपल्याला चेन कुठपर्यंत पोहोचली आहे हा पाठपुरावा आपण करत होतो. आपण म्हणजे ज्यांच्याकडे पेपर सेट करायला दिला होता त्यांनी लीक केल्याचं आतापर्यंत तपास उघड झालेला आहे.
आरोग्य भरती पेपरफुटी प्रकरणाची दखल उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही घेतली आहे. या पेपरफुटी प्रकरणी जे अधिकारी सापडले आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल असं आश्वासन अजित पवार यांनी दिलंय. तसंच परीक्षा रद्द करण्याच्या मागणीचा सारासार विचार करून निर्णय घ्यावा लागेल असंही अजित पवार म्हणाले.
MPSC मार्फत एवढ्या मोठ्या प्रमाणावर परीक्षा घेणं अशक्य आहे. त्याला खूप काळ, खूप वर्ष लागतील. MPSCच्या पुढं देखील काही हजार सिलेक्शन करायचं आहे, काही हजार मुलांच्या मुलींच्या परीक्षा घ्यायच्यात. याबद्दल खरं तर एकदा शासनाने निर्णय घेतला तर प्रत्येकाने पारदर्शक काम केलं पाहिजे, चुकीचं काम करता कामा नये. दुर्दैवाने आमचे राजेश टोपे त्या खात्याच्या मंत्र्यांना दोनदा ते परीक्षा पुढे ढकलाव्या लागल्या. वास्तविक आता इतकं सगळं पुढं गेलेलं आहे, कॉम्प्युटरायझेशन झालेलं आहे, सगळ्या काही गोष्टी झालेल्या आहेत. पारदर्शकता आणून ह्या सगळ्या गोष्टी नीटपणे झाल्या पाहिजे.
राज्याच्या आदिवासी विकास महामंडळ आणि शबरी महामंडळातील नोकर भरतीत झालेल्या घोटाळ्याप्रकरणी आदिवासी विभागाच्या दोन वरिष्ठ अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याचप्रमाणे ही भरती प्रक्रिया राबवणाऱ्या कंपनीच्या मालकाविरोधात नाशिकमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. 2014 ते 2016 दरम्यान राज्याच्या आदिवासी विभागातील दोन महामंडळांमध्ये 584 पदांकरता नोकर भरती झालेली होती. यामध्ये 300 कोटींचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करण्यात आलाय. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानं या प्रकरणाची चौकशी करण्यात आली आणि अखेर आज या नोकर भरती घोटाळा प्रकरणी आदिवासी विभागातील तत्कालीन महाव्यवस्थापक नरेंद्र मांदळे, तत्कालीन अप्पर आयुक्त अशोक लोखंडे आणि ज्या संस्थेच्या माध्यमातून ही भरती प्रक्रिया राबवली गेली त्या कुणाल IT service कंपनीचे संचालक संतोष कोल्हे यांच्या विरोधात नाशिकच्या मुंबई नाका पोलीस ठाण्यात लाचलुचपत प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
यातले तत्कालीन महाव्यवस्थापक आणि तत्कालीन अप्पर आयुक्त तसेच संतोष मिठाराम कोल्हे, संचालक कुणाल IT services यांच्या विरोधात त्यांनी महाराष्ट्र राज्य आदिवासी विकास महामंडळाकडील 361 पदं आणि शबरी आदिवासी वित्त विकास महामंडळाकडील 28 पदं या पदांच्या भरती प्रक्रियेत शासकीय नियमांचं उल्लंघन करून नियमबाह्य पद्धतीने भरती प्रक्रिया केली आणि स्वतःचा आर्थिक फायदा करून घेतला. याबाबत मुंबई नाका पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 310/21 दाखल करण्यात आलेला आहे.
भरती प्रक्रिया झाली होती TDCमध्ये 2015मध्ये आणि त्यावेळेस त्याच्यामध्ये बरेचसे आरोप होते MD GM सगळ्यावर की हे भरती प्रक्रिया चुकीची झालेली आहे. त्याच्यानंतर एक कमिटी शासनाने एक वन पर्सन कमिटी नेमली होती. श्री लोखंडे जो ATC होते त्यावेळेस कमिशनर ऑफिसमध्ये, त्यांनी इन्क्वायरी रिपोर्ट सबमिट केली, पण त्यांनी त्याच्यामध्ये क्लीन चिट दिली होती. त्याच्यानंतर परत त्याच्यावर आक्षेप घेतला आणि शासनाने माननीय विभागीय आयुक्त तत्कालीन श्री डबले सरांच्या आत एक कमिटी लावली. त्यांनी हा डिटेल एक इन्क्वायरी रिपोर्ट दिली आणि त्याच्यामध्ये हा मोठा असा घोळ झालेला आहे, त्यांनी हे क्लिअर केला.
पुण्यामध्ये आज कोरोना आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या बैठकीनंतर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी माध्यमांशी संवाद साधला. ओमायक्रॉनबद्दल आपण रोज ऐकतोय, त्यामुळे प्रशासन परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या ओमायक्रॉन रुग्ण हे सुस्थितीत आहेत. पहिला रुग्ण आजच कोरोनामुक्तही झालेला आहे. सोबतच संशयित 6 जणांपैकी 4 जण निगेटिव्ह आलेले आहेत, तरीही आता संपर्कात असलेल्यांचं ट्रेसिंग केलं जात आहे असं अजित पवार म्हणाले. दरम्यान गेल्या 10 दिवसात लसीकरणाचा वेग वाढवलाय, मात्र जिथे लोक लसीकरणाला प्रतिसाद देणार नाहीत तिथे आता काही पावलं उचलावी लागतील असं अजित पवार म्हणाले.
आम्ही दोन्ही डोस कसे पहिले मिळतील ते पाहतोय, कारण दोन्ही डोस घेतलेल्यांना ह्याच्यामध्ये फार काही ह्या विषाणूचा तिथं त्रास होत नाही हे आता बऱ्याच अंशी सिद्ध झालंय. काही असंही प्रकरणं पुढं आलेली आहेत ज्या भागामध्ये बूस्टर डोस दिले गेलेले आहेत तिथं तर एकदम त्यांना माइल्ड त्रास त्या ठिकाणी झालेला आहे. पण तो बूस्टर डोस घ्यायचा म्हटलं तर देश पातळीवर तो निर्णय घेतला गेला पाहिजे. दुसरा तरी डोस सगळ्यांना 100% देऊ, जसं पहिला डोस 100% झाला तसा दुसराही डोस 100% देऊ आणि तो एकदा डोस 100% झाल्यानंतर मग आपण म्हणताय तसं बूस्टर आणि 18च्या आधी 12 ते 18च्या वयोगटातल्यांना WHO आणि केंद्र सरकारच्या आरोग्य विभागाने त्या बाबतीमध्ये रिसर्च करून त्यांना आता वाटलं की या 12 ते 18 वयोगटातल्या पण मुलांना द्यावं, तर तोही कार्यक्रम पुढं हातात.
देशाच्या वीरयोद्ध्यांना अखेरचा सलाम दिला गेला. देशाचे पहिले CDS Bipin Rawat यांच्या पार्थिवावर दिल्लीतल्या स्मशानभूमीत साश्रू नयनांनी अंत्यसंस्कार करण्यात आले. लष्करी इतमामात त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार झाले. बिपिन रावत यांच्या पत्नीवरही, मधुलिका रावत यांच्या पार्थिवावरही अंत्यसंस्कार झाले. यावेळी त्यांना 17 तोफांची सलामी देण्यात आली. अखेरचा निरोप देण्याकरता मोठी गर्दी उसळलेली होती. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि तिन्ही सेना दलाचे प्रमुख यावेळी उपस्थित होते. स्मशानभूमीत बिपिन रावत अमर रहेच्या घोषणा देण्यात आल्या. या सगळ्या बातम्यांसह प्राईम टाईममध्ये इथेच थांबतो आहोत. कुठल्याही परिस्थितीत घराबाहेर पडाल तेव्हा मास्क लावणं, सोशल डिस्टन्सिंग पाळणं आणि सॅनिटायझर बाळगणं ही कोरोनाची त्रिसूत्री विसरू नका. पहा फक्त news18 lokmat.